मंडळी नमस्कार. थेट कोकणातून आपल्या सबस्क्रायबरांसाठी कोकणातलं तुळशी विवाह सोहळा कसा पार पडतो ना, हे दृश्य दाखवण्यासाठी मी आज लाईव्ह आलेलो आहे. खरं तर आपल्या घरातून लग्न आता लागून गेलं आहे. तर आपल्या घरात जो तुळशीचा लग्न लागला ना, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ उद्या येऊन जाईल, तो आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता आहे ना, तर वाडीमध्ये आपल्या घरं आहेत, तर त्या घरांमध्ये लग्न लावण्यासाठी आता माणसं गेलेत. तत्पूर्वी आपल्या घराचं दृश्य बघा. आज तुळशीची लग्न होती, त्यासाठी हे खास करून आपण सजवलेलं आहे. त्या लाईट वगैरे टाकलेले आहेत. <clears throat> आणि थेट कोकणातून आपल्या दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय मी, कारण कोकणात संस्कृती, सण संस्कृती हा खूप मोठ्या असतात. आणि इकडे बघू शकता आपले दिवे काहीसे असे विझलेले आहेत, परंतु आहे ना, ही आज काढलेली जी रांगोळी, हे बघा, ही रांगोळी आणि नवरा नवरी, आपला तुळशीचं लग्न लागलेलं आहे. आणि खास करून ही नवरा नवरी बघा, आपण दरवर्षी केळीची सोपे असतात ना, तर त्याचे नवरा नवरी आपण बनवायचो, पण या वर्षी आहेत तर आपण रेडीमेड आणले. हे बघा, हे असे नवरा नवरी आहेत आपले. आणि अशा रीतीने ना आपल्या तुळशींची लग्न लागलेलं आहे. बाकीच्या घरात तुळशींची लग्न चालू आहेत. हे बघा, नवरा नवरी असे आहेत. पूर्वी सकाळी लवकर उठून सोपाचे जे नवरा नवरी असायचे ते आपण 6 वाजता सकाळी उठून आहे ना, अशा शेडवरती किंवा घराच्या कौलावरती टाकायचो. आणि थेट जाऊया आपण. हा आहे आपल्या घराचा पूर्ण परिसर आणि छान पद्धतीने असं लाइटिंग वगैरे केलेली आहे. ते बघा, तिकडे बाळ वाजतात. आणि थेट कोकणातला विवाह सोहळा तुळशीचा खास करून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपला कोकणी माणूस या लाईव्ह टेलिकास्टमधून. आणि या घरात पण लग्न लागलेलं आहे. तर आता थोड्याच दिवसामध्ये लग्न पण आहेत. तुळशीचं झाल्यानंतर मग लग्न आहे. तर मांडव पण इकडे घातलेलं आहे बघा. खास करून सगळे वऱ्हाडी आले. आणि आता बघा लग्न सोहळा कशा पद्धतीने लावतात कोकणातला.
हे मुलाकडचे, हे सगळे मुलाकडचे. हे मुलाकडचे, मुलाकडचे. हे मुलीकडचे.
बघा. थेट आपला कोकणी माणूस या यूट्यूबद्वारे आपण कोकणातले विवाह सोहळ्याचे आपण आपल्या समोर दाखवतोय. तर आपल्याला विवाह सोहळा कसा वाटतो ना हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि कोण कोण लाईव्ह मध्ये आहेत ना त्यांनी कमेंट करा, कारण मला समजून जाईल मग.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
इंद्रावती वेदिका
ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता.
मधुपर्क पूजन करा. अंतपटा केसर दृष्टा गोष्ट वधूवरा नरता
दोघे
उभी वाजन बहुकर्मलान करणे.
सूर्या
तो लड्डू आहे बघा वाडी.
ते पराजीवाला एकदम भारी बोलते तो शब्द दादा.
लड्डू आहे कुठे वाटीमध्ये?
अरे तिचा दिवा.
अजून असतील पैसा आतमध्ये.
लड्डू आहे तिथं.
मला वाटलं लड्डू आणाय गेली.
हे चिंच आवला खावा पोरं ना, हे बघा तिथे.
कोण चिंच आवला घेत नाहीत. पहिली तुळशीत कोण टाकली ती चिंच पहिल्याने आवला उचलायला गपचूप जायची.
काही जण हो
हा आहे ना, आणि ती उसाची कांडी होती लावायची, ती पण काढून नेली पोरं. हा.
आवडते गावठी आवला असायचे ना.
हा गावठीच आहे, एवढंच आहे गावलं.
मी हात दाबतले
मी आणलं
अरे
आपल्याकडे मोठा आवला आहे.
चिपळूणच्या आवल्यात, आता कोणाच्या आवल्यात आहेत तर माहिती नाही नाव ठेवलं.
कुणाकडे ती आवली आहे? ती आवलीच्या घरनं आवला आणलं बारीक.
कोण आवला घेऊन आला?
सकाळी रेशन
चला आवळे भरपूर बारीक
झालं.
रेशन बेस बाय बेस.
बेसन लाडू आणायची काय?
तो पोरगा
का बरं
त्याचा पहिला नंबर होता.
काय काय?
मला वाटतं हा बेस बाय बेस ना, मी बोलला हा बेस बाय बेस.
तर अजून एक घर शिल्लक आहे आणि आपण आता खाली नाही जात आहे. आणि हा जो मांडव घातला ना आपण, तर इथे आता परवाला लग्न आहे, तर इथे आपली नवरी उतरणार आहे. तर या घरासाठी आपण सेपरेट एक मांडव घातले. आणि <clears throat> बघूया आता अगदी काहीच दिवस राहिले तर लग्नाला. आणि इकडे पण आपलं सगळं तयारी पण झाली, घराची लाइटिंग वगैरे बघू शकता. आपल्या दोन्ही गाड्या पण इकडे आहेत आणि हे सगळं असं पूर्णतः अशी लाइटिंग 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 हे बघा. अजून बरंच काय डेकोरेशन वगैरे होईल लवकरच. बार बीर वाजवण्याना पोरांनी सगळं इकडे गेले बघा. पुन्हा एकदा दाखवतोय आपल्या तुळशीतले नवरा नवरी. आता यांचं तर लग्न झालेलं आहे, आता आमच्या लग्नाचं काय? बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, पण भावा हार मानू नका, तुमचं पण लग्न होईल लवकर. आता ह्यांचं लग्न झालं आणि आपण आता तयारीला लागणार आहे. हे बघा इकडे. तर बाई. चला मंडळी, आपण आता हा लाईव्ह ब्रॉडकास्टिंग आहे ना आपण इथं एंड करतोय. खास करून हा एक छोटासा प्रयत्न होता तुम्हाला कोकणातील आपल्या तुळशीची लग्न कशी लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण <clears throat> सोपांचे नवरा नवरी न बनवताय ना आपण रेडीमेड आणलेत, तर ते एक मस्त वाटतं बघा तिकडे. आणि आता ह्यांचं काय करायचं काय माहिती नाही, कारण हे कोकणात आहे ना एक परंपरा असते, मगाशी बोलल्याप्रमाणे की सकाळी उठल्यावरती आहेत ना तुळशीतले नवरा नवरी आपण घरावरती टाकतो, म्हणजे त्यांचं काय विसर्जन होतं की काय, म्हणजे लग्न समाप्त, लग्न सोहळा असं समाप्त असं काहीतरी असतं. पण ते पूर्वीच्या जन्मात काय असेल तर <clears throat> मला वाटतं त्या पूर्वीपासून जे चालत आलेलं आहे ना त्यांचं महत्त्व मला काही माहिती नाही, कारण एवढा खोलवरती मी कधी गेलो नाही, विचारपूस नाही केली. पण नक्कीच विचारण्याचा प्रयत्न करेन काय असतं तर. आणि कधी जर ब्लॉग केला ना तर वेळ आली तर मी नक्की सांगेन की असे नवरा नवरी आपल्या घरावरती का टाकतात. तर असं आता ह्यांचं तर लग्न झालंय, आता हळूहळू आपण पण तयारी करायची आता. ऐक, तर आपण लाईव्हमध्ये जेवढे आहेत ना तर त्यांनी कमेंट करा की आपण कुठून हा लाईव्ह बघताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या <clears throat> लाईव्हमध्ये आपल्या ज्या घरासमोरची तुळस आहे ना तिची आपण व्हिडिओ एक सेपरेट केली, आपण तो लाईव्हमध्ये नाही टाकलाय. त्याचा ब्लॉग आहे ना तो उद्या येईल, तर तो पण व्हिडिओ आपण पाहू शकता. कोकणातले अजून काय म्हणजे अजून जवळून बघता येईल असा व्हिडिओ तुम्हाला, तर नक्की तो पण प्रयत्न करा बघण्याचा. आणि म्हणजे ना तुम्ही ज्या कमेंट करता ना त्याची आम्हाला एक पोच पावती भेटते की आम्ही जे काही करतोय ते तुम्ही म्हणजे योग्य होतंय, तुम्हाला पण आवडतंय. कोकणातल्या अशा परंपरा, सण, संस्कृती, रूढी परंपरा आपल्या पूर्वीच्या वगैरे काही गोष्टी असतात ना, मी दाखवण्याचा मुद्दाम प्रयत्न करतो, कारण सध्याची पिढी आहे ना ती सगळ्या गोष्टी आहेत ना विसरून चाललेत मंडळी. तर दाखवण्याचा एक माझा तुर्तास असा एक <coughs> प्रयत्न असतो, तर तुम्हाला पण आवडत असेल. मला काही अशा पर्सनलला पण कमेंट येतात की व्हिडिओ छान असतात वगैरे वगैरे वगैरे. तर असो, आजचा लग्न सोहळा पण पार झालाय मस्तपैकी आणि वाजलेत पण भरपूर. माझ्या मते आता वाजलेत बापरे 11:30 वाजलेत आणि झोप यायला लागले, झोप यायला लागली बेकार. कोण कोण लाईव्ह मध्ये आहेत जरा त्यांनी कमेंट करा आपण कुठून बघताय, जर एक मला तरी कळून जाईल की बाबा कुठून बघतायत. बाकीची घरं पण अजून होती पण नाही गेलो मी, मला पण झोप येते कारण उद्या लवकर उठायचं आहे, आपल्या धंद्यावर जायचं आहे, परत ऑर्डर वगैरे आहेत त्या सगळ्या पूर्ण करायच्या, त्याच्यामुळे आपण जास्त रिस्क नाही घेत आहे. आता मस्तपैकी गोळ्या घ्यायच्या आणि मस्तपैकी झोपायचं, कारण मी पण आजारीच होतो, काल डॉक्टरकडे जाऊन आलो.
जरा इंजेक्शन घेतला, त्याच्या गोळ्या वगैरे घेतल्या. आज दिवसभरात काही गोळ्या खाल्ल्याच नाही, कारण खेडमध्ये होतो मी आणि आत्ताच आलो, एक 8 वाजता आलो. त्यानंतर मग सगळी तयारी वगैरे करून आता त्याच्यामुळे ना थकवा लागलाय. तर चला मंडळी, आपण हा लाईव्ह ब्रॉडकास्ट इथं थांबूया आणि एक शेवट दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, लाइटिंग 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 लाइटिंग. पुढं मंडप आला की मस्त वाटेल बघा.